हाय फ्रेंड्स, तर मी आज बनवल्या होत्या खारी. तर तुम्ही बघू शकता किती लेअरवाल्या खारी मी आज बनवलेल्या होत्या आणि खायला पण एकदम क्रिस्पी अशा ह्या खारी तयार झालेल्या होत्या. तर बघू शकता मी पूर्ण प्लेट भरून ह्या खारी बनवल्या होत्या. तर मुलांनी झटपट अशा खतम केल्या. तर ह्या मी दोन पद्धतीच्या बनवल्या होत्या, ह्या एक आणि या त्या थोड्या गोल्डनवाल्या. तर तुम्हाला हे बघा सगळे मस्त असे लेअर असे ओपन झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता. तर चला आपण आता खारी बनवण्यासाठी सुरुवात करूया. इकडे मी अर्धा वाटी मैदा घेतलेला होता. आता इकडे ओवा घेतलेला होता, थोडासा ओवा घेतला होता अर्धा चमचा, तो मी याच्यामध्ये टाकणार आहे. नंतर मीठ टाकून घेणार आहे, चवीनुसार मीठ घेणार आहे. त्यानंतर 2-3 चमचे तेल घेणार आहे, ते आपण मैद्याच्या पिठावर टाकून घ्यायचं आहे. मैद्याच्या पिठावर टाकून आणि चांगलं मस्त सर्व पिठामध्ये चांगलं एकजीव तेल करून घ्यायचं आहे. आता हे मी चांगलं मिक्स करणार आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण टाकायला विसरू नका. आता मी पाणी घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून मी गोळा मळून घेणार आहे. तर खूप असं पातळ नाही बनवायचं आहे आणि खूप असं घट्ट असं हे बनवायचं नाही आहे. तर एकदम मीडियम आकारामध्ये आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मी अजून थोडंसं पाणी टाकून गोळा मळून घेणार आहे. तर आता हा मी घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आता याला परत मी चवड्याने चांगला मळून घेणार आहे. आता याला गोल गोळा करून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं तेल लावून 5 मिनटं हा आपण मुरत ठेवायचा आहे. लगेच नाही करायचा आहे, 5 मिनटं व्यवस्थित पीठ मुरू द्यायचं आहे. आता हे मी बाजूला साईडला ठेवून देणार आहे. आता इकडे आपण ते आपल्या पोळीला लावण्यासाठी इकडे मी 2 चमचा तेल घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे, सॉरी गावठी तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे. तर तुम्ही मैद्याचंसुद्धा बनवू शकता. तर मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर त्याच्यात टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर आता हे पूर्णपणे चांगलं मिक्स करून आता हे रेडी आहे. आता इकडे आपण हे पीठ आता चांगलं नरम झालेलं आहे. आता मी पुन्हा एक चवड्याने चांगलं त्याला मळून घेणार आहे. चवड्याच्या साहाय्याने चांगलंसं त्याला मळून घ्यायचं आहे.
आता हे मळून घेतलेले आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहे. छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे आहे. इकडे मी दोन प्रकारचे एकसारखे गोळे घेतलेले आहे. त्याला हातावर चांगले मळून घेतलेलं आहे. तर हे बघा, हे दोन प्रकारचे मी हे पेढे तयार केलेले आहे. तर आता इकडे मी पोळपाट लाटणं घेतलं आहे. त्याला थोडं पीठ लावून घेणार आहे आणि पिठाची चपाती लाटून घेणार आहे. तर चपाती ही खूप पातळ लाटायची आहे, जाड नाही राहू द्यायचं आहे, कारण आपल्याला लेअर तयार करायची आहे. म्हणून थोडं थोडं पीठ लावून आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर एकसारखी लाटून घ्यायची आहे. जर ही पोळी चिपकायला लागल्यावर आपण थोडंसं वरून पीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी किती पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली आहे. तर आपण आता दुसरी पण घेणार आहोत. दुसरी पण पोळी लाटून घेणार आहोत. तिला पण अशीच एकदम पातळ अशी लाटून घेणार आहोत. तर ह्या खारी खरंच खूप छान झाल्या होत्या. तर आपल्या मुलांना संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर त्यांना काहीतरी चहा बरोबर खाण्यासाठी पाहिजेल असतं. तर तुम्ही ह्या खारी नक्की करून बघा, नक्कीच मुलांना आवडेल. आता ही पण पोळी लाटत आलेली आहे. आता ह्या दोन्ही पोळ्या मी मस्त पातळसर लाटून घेतलेल्या आहे. आता आपण जे तूप आणि कॉर्नफ्लॉवर टाकून जे मिश्रण बनवले होतं ते आपण याच्यावर पसरून घेणार आहोत. एका बोटाने चांगलं पूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे. आता मी हे सगळं चौबाजूनी लावून घेणार आहे. आता हे सर्व लावून झाल्यानंतर आपण त्यावर पीठ टाकणार आहोत, कोरडं पीठ मैदाचं. आता हे अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आता मी परत पोळी त्याच्यावर टाकून घेणार आहे. तुम्ही 3 लेअरचे सुद्धा पोळी बनवू शकता. मी 2च लेअरचे बनवली होती. आता इकडे परत मी थोडंसं ते तुपाचं मिश्रण याच्यावर टाकून बोटाच्या साहाय्याने पसरून घेणार आहे. आता हे चौबाजूनी चांगलं पसरून घेतलेलं आहे. आपण यावर पण ते कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण लावल्यानंतर वरून परत आपण पीठ टाकून घ्यायचं आहे आणि या साईडने आपण दुमडून घ्यायचं आहे. दुमडल्यानंतर त्याच्यावर सुद्धा आपण ते कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. नंतर इकडून पण आपण एक घडी मारून घ्यायची आहे, त्याला पण तूप लावून घ्यायचं आहे आणि वरून आपण पीठ टाकत राहायचं आहे.
आता इकडच्या साह्याने आपण याला घडी घालून घेणार आहोत. ह्या साईडने पुन्हा घडी घालणार आहोत. तर बघा, मी पूर्ण अशी घडी घालून घेतली आहे. आता आपण पीठ टाकून घेणार आहोत त्याच्यावर आणि लाटून घेणार आहोत. तर खूप असं लाटण्याने जोर नाही द्यायचा आहे, हलक्या हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या हाताने दाबायचं आहे, खूप पण जोर द्यायचा नाही आहे, कारण आपले लेअर तेलात टाकल्यानंतर एकदम व्यवस्थित लेअर आले पाहिजे. आता मी लाटून घेतलं आहे, सुरीच्या साहाय्याने कट मारून घेणार आहे. तर हे बघा, एकसारखे मी कट मारून घेत आहे. आता तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्या. तिकडं बघा, मी अशा पद्धतीने शेप दिलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर हे बघा, इतकी अशी ही जाडसर पोळी दिसते खारी. आता या पूर्ण मी लाटून घेतल्या होत्या, हे बघा. आता मी कढई ठेवणार आहे, कढई तापत ठेवलेली आहे. आता त्याच्यात तेल टाकून आपण ह्या तळून घेऊया. आता मी गॅस लावलेला आहे, तेल तापत आले आहे. खूप पण असं कडक तेल तापू द्यायचं नाही आहे, तर नॉर्मल टेम्परेचरमध्ये राहू द्यायचं आहे. आणि आपण ह्या थोड्या थोड्या करून लाटलेल्या सर्व कट केलेल्या खारी आपण आता याच्यात टाकून घेणार आहोत. तर ते हळूहळू हळू बघा, हळूहळू तेलामध्ये आपोआप लेअर असे मोकळे व्हायला लागते. तुम्हाला एक खारी हे बघा इथे दिसते ना, हे सर्व असं आपण नॉर्मल टेम्परेचरमध्ये तळू द्यायचं आहे. आता याला उलटून घेऊया आपण. हे बघा, हळूहळू त्याला लेअर मोकळे व्हायला लागले आहे. आता तुम्हाला मी हे बघा कसे मस्त इकडे बघू शकता तुम्ही, आणि खूप कुरकुरीत झाली होती. हे बघा, आता मी प्लेटमध्ये याला टाकून घेते.
हळूहळू मस्तपैकी या खारी तयार व्हायला लागल्या आहे. तर आपण आता परत काढून घेऊया. हे बघा किती लेअर मोकळे झाले आणि किती छान अशा दिसत आहे. शेवटी घरचं ते घरचं असतं. तर बघू शकता तुम्ही किती छान असे झाले आहे. आता इकडे पण हे मी परत टाकून घेतलेल्या होत्या. आता अशा सर्व करून मी सर्व खारी तळून घेतल्या होत्या. आता हिला पण बघू शकता तुम्ही किती छान असे लेअर आलेले आहे. ते हे बघा पूर्ण सर्व पूर्ण मी टाकले होते. हे बघा पूर्ण याला लेअर आलेले आहे. आता हे होत आले, थोडं थोडं गोल्डन असा कलर चेंज व्हायला लागले आहे. तर आपण आता याला काढून घेऊया. बघा किती छान आले आहे. आता पूर्ण मी हे बघा पूर्ण खारी प्लेट भरून मी बनवल्या होत्या. ते बघा किती छान अशा झाल्या होत्या. तर मी हे बघा पूर्ण लेअर आलेली होती त्यांना आणि इतक्या छान आणि खूप चविष्ट झाल्या होत्या. दुकानपेक्षा बी खूप छान. आणि हे बघा कुरकुरीत, हात लावताच बघा किती छान.